बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या आज प्रचार कार्यालयाचा खामगाव येथे थाटात शुभारंभ झाला. यावेळी आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिंदे आणि गायकवाडांचा वाद संपुष्टात आलेला आहे. आजच बुलढाण्याच्या महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याला दोन्हीही नेते हजर होते. हे बघा, माझी लढाई कोणासोबत नाही, माझे कार्यकर्ते आणि आमची लढाई मागच्या वेळेस जितका लीड मिळाला होता त्याच्या दुप्पट लीडनं निवडून आणण्यासाठी आमचे कार्यकर्ते लढाई करतात.
काय स्थिती आहे?
बुलढाण्यामध्ये म्हणजे डंके के चोट पे सभी कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आमची लढाई या कुठल्याही कुसुमाधारातल्या कोणासोबतही नाही. आमची लढाई आहे की मागच्या वेळेचा 1,33,000चा लीड हा 2,66,000च्या पुढे कसा जाईल, त्यासाठी आम्ही ही लढाई.